आज आपल्या सोबत आहेत फरीदा शेख, शिवसेनेचे उमेदवार विजयजी नेवाळकर, प्रभाग क्रमांक चार नगर नेवासा नगर पंचायतच्या प्रचारार्थ ते नेवासा येथे आले आहे. तरी ते मालेगाव अत्याचार प्रकरण व तसेच गंगापूर येथील अत्याचार प्रकरणी त्यांच्या भावना व्यक्त करत आहेत. आपण काय सांगाल फरीदाजी?
आता काय झालं माहितीये का, मालेगाव मध्ये जी घटना झाली ती खूपच दुःखद आहे. खरं तर ते व्हायला नाही पाहिजे. आपण प्रत्येक वेळी म्हणतो की जसे लोकांना असं वाटतं की मुलींचे कपडे किंवा मुलींचं राहणीमान, पण आता चार वर्षाच्या मुलीला किंवा तीन वर्षाच्या मुलीला आपण साडी नाही घालू शकत, बरोबर आहे की नाही? ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यांवर रेप होतात, हे खूप दुःखद घटना आहे आपल्यासाठी. तर ज्या शाळा आहेत तिथे छोटे छोटे प्रोग्राम राबव राबवले पाहिजे. लहान मुलींना हे शिकवलं पाहिजे की गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, की जेणेकरून जो कोणी नरभक्ष आहे, जो लहान मुली म्हणा किंवा ज्या बायका आहेत, बाजारतळे म्हणा, मॉल म्हणा किंवा शहरामध्ये कुठं पण वावरतात, तर त्यांना ते कळलं पाहिजे की माणसाचा स्पर्श वाईट काय असतो आणि चांगला काय असतो. ह्या ज्या घटना वारंवार होत आहेत, आज या पंधरा दिवसामध्ये नांदेड नांदेड झालं, आपलं मालेगाव झालं, आपल्या नेवासा तालुक्यामध्ये पण अशा भरपूर ठिकाणी, गंगापूर झालं, अशा ठिकाणी ह्या वाईट घटना घडतायत. तर ह्याच्या विरुद्ध सरकारनी आणि जे आपले गावकडचे नगरसेवक असतात त्यांनी पण काम केलं पाहिजे आणि प्रत्येक शाळेमध्ये हा धडा दिला पाहिजे की लहान मुलींना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो. ह्या जर शिक्षण लहान मुलींना आतापासूनच दिला तर मला नाही वाटत की येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे आपल्याला ऐकायला मिळेल किंवा पाहायला मिळेल. याच्यासाठी जनजागृती करणं खूप गरजेचं आहे.